T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
विकासाच्या मागे उभं राहायचं की नाही याबाबतचा निर्णय तुम्ही आणि तुमच्या परिवाराने घ्यायचा आहे. बारामतीने माझ्यावर तेहतीस वर्षे प्रेम केलं. बारामतीकरांच्या जोरावर मी राज्यभर सक्षमपणे फिरू शकलो. विविध पदांवर मी बसू शकलो. याही निवडणुकीला तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे उभा राहाल याबाबत शंका नाही. काही जण भावनिक करण्याचा प्रयत्न करतील, असं विधान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. अजित पवारांच्या उपस्थितीत सोमवारी व्यापारी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. बारामतीतील जिजाऊ भवन येथे हा मेळावा पार पडला. यावेळी अजित पवार यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. पवार साहेबांनी या सर्व कामाला सुरुवात केली, त्याबद्दल दुमत असण्याचे कारण नाही. पण बारामतीचा विकास कोणी केला, मी कुठल्या निवडणुकीत निधी मागितला, कधी कामातून एक कप चहा मागितला, असे सवाल अजित पवारांनी उपस्थित केले. कन्या शाळेची इमारत बांधताना कदाचित वर्गणी गोळा केली असेल. पुढील काळात देखील बारामतीचा विकास कोण करेल याची जाणीव असल्याने तुम्ही योग्य विचार तुम्ही कराल, असा विश्वास अजित पवारांनी व्यक्त केला. तुमच्याकडे कोणीही आले तर ते सांगतील ते ऐकून घ्या, पण बटन दाबताना घड्याळाचंच बटन दाबा. देशात स्मार्ट सिटी म्हणून बारामतीची ओळख झाली. तुम्ही फक्त घड्याळाचे बटन दाबा. पुढील पाच वर्षात या शहराचा चेहरा मोहरा अजून चांगला करायची जबाबदारी मी घ्यायला तयार आहे, असं अजित पवार म्हणाले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.